नमस्कार, मी अयोध्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका छानशा रेसिपीमध्ये. तर तुम्ही बघू शकता हा डोसा काय छान मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा झाला आहे. तर याची एक खासियत सांगायची झाली तर हा डोसा अगदी दिवसभर असाच मऊ लुसलुशीत राहतो. तर आज आपण अगदी दहा मिनिटात तयार होणारा पोहे आणि रव्याचा मऊसूत डोसा कसा करायचा हे पाहूयात. तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता डोसे बनवण्यासाठी इथे आपण एक कप पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आपण इथे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घ्यायचे आणि हे आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, पोहे इथे आपण धुवून घेतलेले आहेत. आता ह्या भिजवलेल्या पोह्यांमध्ये आपल्याला एक कप रवा घालायचा आहे. रवा इथे आपल्याला जाड किंवा बारीक कुठलाही वापरला तरीही चालेल. आता रवा टाकून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा वाटी कमी आंबट दही घालायचं आहे. आता पोह्यांमुळे हे डोसे अगदी छान आणि मऊ लुसलुशीत होतात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छानपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला मिक्स क-, केल्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर हे आपल्याला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण एक वाटी पाण्याचा वापर इथे केलेला आहे. पाणी घातल्यानंतर हे मिश्रण अगदी तळापासून आपल्याला चांगलं हलवायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट हे आपल्याला भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. रवा पोहे भिजतात तोपर्यंत चटणी तयार करू. इथे मिक्सरच्या भांड्यात पाव वाटी ओलं खोबरं घ्यायचंय. यानंतर यामध्ये पाव वाटी भाजलेले शेंगदाणे टाकले. दोन टेबलस्पून भाजून घेतलेले तीळ घालायचे. यामुळे चटणीला अगदी छान अशी चव येते. दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. मिरचीचे प्रमाण आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. यानंतर यात एक मोठा चमचा दही घातलं. एक चमचा साखर आपण यात टाकून घेतली. आता यात चवीनुसार मीठ घालायचंय. मी मूठभर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आवश्यकतेनुसार पाणी घालत बारीक अशी ही चटणी आपल्याला आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. तर बघा, चटणी ही आपली इथे वाटून झालेली आहे आणि खूप मस्त चटपटीत अशी ही चटणी आपली तयार झाली. आता ही चटणी एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे.
आता या चटणीवर फोडणीसाठी आपल्याला तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा मोहरी, तीन ते चार कढीपत्त्याची पानं, दोन सुक्या लाल मिरच्या घातल्या, चिमूटभर हिंग टाकला आणि एक चमचा उडदाची डाळ टाकली आणि चुरचुरीत अशी ही फोडणी आता चटणीवर आपल्याला घालून घ्यायची आहे. आता ही फोडणी मस्त अशी चटणीमध्ये हलवत मिक्स करून घ्यायची. चटणी तयार आहे. आता डोसे कसे बनवायचे हे पाहूयात. दहा ते पंधरा मिनिट झालेत, रवा आणि पोहे आपले छान भिजलेत. आता यामध्ये सर्व पाणी शोषलं गेलंय आणि मिश्रण हे थोडंसं घट्ट झालंय. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचंय. तर बघा, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता थोडं थोडं करत मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे घालून घ्यायचंय आणि आता इथे दोन बॅचेसमध्ये हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचंय. तर बघा, थोडं थोडं पाणी घालायचंय आणि मिक्सरला हे वाटून झालंय. आता वाटलेलं मिश्रण बाउलमध्ये काढायचं आणि सेम पद्धतीने दुसरी बॅचही आपल्याला वाटून घ्यायची आहे आणि तेही आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर खूप मस्त असं बॅटर आपलं तयार झालंय. तर बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. डोस्यासाठी आपल्याला असंच बॅटर आणि अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं बॅटर आपण करून घेतलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि मीठ सगळीकडे लागलं पाहिजे असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा आपल्याला यात खाण्याचा सोडा घालायचा आहे. बॅटर पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून बॅटर तयार करण्यासाठी जवळपास आपल्याला दोन वाटी पाणी लागलंय. आता बॅटर तयार आहे. लगेचच याचा स्पॉन्जी डोसा किंवा सेट डोसा आपण करून घेऊया. आता गॅसवर नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवला. तवा अगदी छान असा तापलेला असावा. ब्रशनी तेल लावून घ्यायचंय. आता तव्यावर पळी ते दोन पळी बॅटर घालायचंय आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचंय. गॅस हा इथं मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. आता यावर आपल्याला सेक दहा सेकंदांसाठी झाकण ठेवायचंय. आता या डोस्याला बघा काय छान अशी जाळी आलेली आहे. आता वरच्या बाजूने डोस्याला तेल लावून घ्यायचंय. तर बघा, डोस्याला काय छान असा रंग आलेला आहे. डोसा आता पलटवून घ्यायचा आहे आणि दोनही साईडने डोसा छान असा शेकून घ्यायचा आहे. आणि आता हा डोसा तयार आहे. आता हा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि बाकीचेही सर्व डोसे याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. जाळीदार डोश्यांसाठी गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. आता इथे सर्व डोसे तयार करून घेतलेत. अगदी मऊ लुसलुशीत डोसे तयार झालेत. खूप वेळ हे डोसे मऊ आणि लुसलुशीत असेच राहतात. सकाळी नाश्त्याला किंवा टिफिनसाठी ही झटपट रेसिपी नक्की ट्राय करा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.